नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण एका असा टॉपिक घेऊन आला आहे जो प्रत्येक यूट्यूबरच्या मनात येतो. नव्याण्णव टक्के युट्युबर्स यशस्वी का होत नाही हे <clears throat> हे आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही स्वतःचा व्हिडिओ स्वतःचा युट्यूब चॅनल सुरू केला असेल किंवा कर सुरू करण्याचा विचार असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय खास आहे. तुम्हाला माहिती आहे का, यूट्यूबवर दररोज लाखो व्हिडिओ अपलोड होतात, पण त्यातले फक्त एक टक्के युट्युबर्स खरंच यशस्वी होतात. पण का? त्यांच्याकडे काही खास गोष्टी असतात आणि बाकी नव्याण्णव टक्के युट्युबर्स काही सामान्य चुकांमुळे मागे राहतात. आज आपण त्याच चुका आणि त्यावर उपाय जा जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर खरोखर नवीन असाल तर क <clears throat> हात जोडून विनंती करतोय, पहिल्यांदा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये तुम्हाला यूट्यूब चॅनलबद्दल काय अडचण असेल तर याबद्दल याबद्दल सांगा. तुम्ही यूट्यूबवर काय बनवता की आणि तुम्हाला कोणत्या गोष्टीत अडचण येते. आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी तुम्हाला यूट्यूबबद्दल तीन सुपर टिप्स ज्या तुमच्या चॅनलला ग्रो करण्यास का ग्रो करण्यात कारणीभूत बनतील. चला तर मग आता मूळ विषयाकडे वळूया. पहिलं आणि सर्वात मोठं कारण म्हणजे सातत्याचा अभाव. मित्रांनो, यूट्यूब एक मॅरेथॉन आहे, स्प्रिंट नाही. बरेच युट्यूबर्स सुरुवातीला पाच ते दहा व्हिडिओ अपलोड करतात, पण जेव्हा लगेच व्ह्यूज किंवा सबस्क्रायबर मिळत नाही तेव्हा ते हार मानतात. उदाहरण द्यायचं झालं तर टेक्निकल गुरुजी किंवा मधुरा रेसिपी यासारखे मराठी युट्यूबर्सकडे पाहावा. त्यांनी वर्षानुवर्षे सातत्याने व्हिडिओ अपलोड केले तेव्हाच ते एक चॅनल वाढलं. आणि एका अभ्यासानुसार यूट्यूब हो यशस्वी होण्यासाठी कमीत कमी दीड ते दोन वर्षाचा कालावधी लागतो. म्हणजेच आठवड्यात किमान एक दोन व्हिडिओ तरी अपलोड करावा. तुम्ही जर नियमित कंटेंट दिला तर तुम यूट्यूब तुमचा यूट्यूबचा अल्गोरिदम हा तुम्हाला जास्त लोकांपर्यंत पोचवेल. <clears throat> दुसरं कारण आहे चुकीचे निश निवडणे. चुकीचे निश म्हणजे विषय किंवा कॅटेगरी. यूट्यूबवर खूप स्पर्धा आहे, विशेषतः गेमिंग, व्लॉगिंग किंवा ब्युटी टिप्ससारख्या क्षेत्रात. जर तुम्हाला असा विषय निवडला असेल तिथे आधीच मोठे युट्यूबर्स बसलेले आहेत, जर तुमचा कंटेंट हरवून जाण्याची शक्यता जास्त आहे. पण जर मराठीत तुम्हाला विशेष मराठीत विशिष्ट विषय निवडला, जसं की मराठीत पर्सनल फायनान्स किंवा महाराष्ट्रीयन संस्कृती, जर तर तुम्हाला प्रेक्षक मिळण्याची जास्त शक्यता आहे. उदाहरणार्थ मराठी मोटिवेशनसारखे यशस्वी स्थानिक प्रेक्षकांवर लक्ष केंद्रित करतात आणि यशस्वी होतात. तुमच्या आवडीचे किंवा कमी स्पर्धा असलेले क्षेत्र शोधा. ट्यूबबडी किंवा विड आयक्यूसारखे टूल्स वापरून रिसर्च करा. तिसरं कारण खराब कंटेंट क्वालिटी. मित्रांनो, आजकाल प्रेक्षकांना हाय क्वालिटी व्हिडिओ हवेत. जर तुमचा व्हिडिओ धूसर दिसत असेल, आवाज खराब असेल किंवा एडिटिंग चांगलं नसेल तर लोक दहा सेकंदाच्या आत व्हिडिओ बंद करतील. उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही कधी पाहिलंय का की मोठ्या यूट्यूबरचे व्हिडिओ किती प्रोफेशनल दिसतात? त्यांच्याकडे चांगल्या मायक्रोफोन, लाईटिंग आणि एडिटिंग. पण काळजी करू नका, तुम्हाला सुरुवातीला फक्त साधा सेटअप घ्यावा लागेल.
म्हणजेच बोया बीवाय एम वन सारखा स्वस्त मायक्रोफोन आणि कॅपकट सारख्या मोफत एडिटिंग सॉफ्टवेअर सॉफ्टवेअर वापरा. चौथं कारण आहे S YouTube search engine optimisation, म्हणजे एस ई ओ म्हणजे सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन. यूट्यूबचावर तुमचा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचायचा असेल तर टायटल, डिस्क्रिप्शन आणि थंबनेल परफेक्ट हवेत. उदाहरणार्थ, रोजचा रोज माझा रोजचा रुटीनऐवजी मराठीत मॉर्निंग रुटीन, <clears throat> पाच गोष्टी ज्या तुमचं आयुष्य बदलतील असं टायटल दिलं किंवा जास्त क्लिक मिळतील. तसंच तुमच्या थंबनेलबद्दल चमकदार रंग आणि मोठं टेक्स्ट वापरा. आणि पाचवं कारण, प्रेक्षकांचे कनेक्शन नसणं. यूट्यूबवर यशस्वी होण्यासाठी तुम्हाला प्रे तुमच्या प्रेक्षकांची मैत्री करावी लागेल. त्यांच्या कमेंट्सना उत्तर द्या, त्यांना प्रश्न विचारा, त्यांना तुमच्या कंटेंटचा भाग बनवा. उदाहरणार्थ कॅरी मिनाटी त्यांच्या प्रेक्षकांशी खूप संवाद साधतो. तो कमेंट्स वाचतो आणि त्यावर व्हिडिओ बनवतो. यामुळे त्याचे प्रेक्षक त्याच्याशी जोडलेले राहतात. शेवटचं कारण असेल अवास्तव अपेक्षा, म्हणजे बोनस कारण. आणि एक बोनस कारण म्हणजे आप अवास्तव अपेक्षा. बरेच युट्युबर्स वाटतं की एक दोन व्हिडिओ अपलोड झाले किंवा तीन चार व्हिडिओ अपलोड झाले ते व्हायरल होतील आणि लाखो रुपये कमवतील. पण मित्रांनो, यूट्यूबवर मॉनिटायझेशनसाठी एक हजार सबस्क्रायबर आणि कमीत कमी चार हजार तास वॉच टाईम हे मिळायला मिळवायला किमान सहा ते बारा महिने लागू शकतात. <clears throat> आणि आता तुम्ही विचार करत असाल मग यशस्वी व्हायचं तर चला मग मी तुम्हाला असं तीन सुपर टिप्स सांगणार आहोत ज्याचं तुमचं चॅनेल ग्रो व्हायलास ग्रो होण्यास मदत होणार आहे. पहिलं, युनिक कंटेंट बनवा. तुमचं कंटेंट इतरांपेक्षा वेगळं असावं. उदाहरणार्थ, तुम्ही जर मराठीत खाद्यपदार्थांचे व्हिडिओ बनवत असाल तर स्थानिक खाद्यपदार्थांचे एक सिक्रेट शेअर करा. यूट्यूबचा वापर युट्यूब शॉर्ट्सचा वापर करा. शॉर्ट्स हा चॅनल वाढवण्याचा सर्वात जलद मार्ग आहे. साठ सेकंदाचे व्हिडिओ बनवा आणि ट्रेंडिंग व्हिडिओ वापरा. यूट्यूबवर यूट्यूब स्टुडिओमधील Analytics पहा. तुम कोणत्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज मिळाले आणि किंवा कोणत्या वेळी तुमचे प्रेक्षक सक्रिय असतात यावर तुमचा कंटेंट सुधारा. या टिप्स फॉलो करा, तुम्हाला नक्कीच तुमचा चॅनेल किंवा तुमचा चॅनल ग्रो होईल आणि तुम्ही यूट्यूबवर सक्सेस होणार. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की नव्याण्णव टक्के युट्युबर्स यशस्वी का होत नाही आणि यशस्वी होण्यासाठी काय करावं लागतं. हे यूट्यूब एक जबरदस्त प्लॅटफॉर्म आहे, पण त्यासाठी मेहनत, सातत्य आणि स्मार्ट कामाची गरज आहे. आता तुम्हाला मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा तुमच्या यूट्यूब चॅनलबद्दल किंवा तुमच्या तुमच्या अडचणीबद्दल मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. त्या मी कॉमेंट्समध्ये नक्कीच तुम्हाला एखाद्या व्हिडिओ बनवेल आणि आणि तुम्हाला तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. पहिल्यांदा आता चॅनेलला सबस्क्राईब केला करा व्हिडिओला एक लाईक द्या आणि बेल आयकॉन दाबा. तोपर्यंत पुढील व्हिडिओपर्यंत धन्यवाद.